अमरावती जिल्ह्यातील पाणीपुरवठा योजनेशी संबंधित कंत्राटदारांनी ठिय्या आंदोलन केलं. कामाचा मोबदला न मिळाल्यामुळे संतप्त झालेल्या कंत्राटदारांनी कार्यालयातच ठिय्या आंदोलन सुरू केले. देयक मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा दिला. या आंदोलनामुळे शहरातील आणि ग्रामीण भागातील पाणीपुरवठा ठप्प होण्याची शक्यता आहे.
उठणार नाही, उठणार नाही, उठणार नाही. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो,
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे
पूरी करो. पैसे आमच्या हक्काचे,
असोसिएशन संघटनेचा मागे हमारी मांगे
पूरी करो, पूरी करो.
अमरावती पाणीपुरवठा योजनेअंतर्गत विविध कामे पूर्ण करूनही कंत्राटदारांना देयकाची अदायगी झाली नसल्याचा आरोप करण्यात आलाय. या संदर्भात कंत्राटदारांनी वारंवार जीवन प्राधिकरण आणि शासनाकडे निवेदनं दिली, मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे अखेर 16 ऑक्टोबर 2025 रोजी कंत्राटदारांनी विभागीय कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले. दिवाळीचा सण दोनच दिवसांवर येऊन ठेपलेला असताना मजूर वर्गाला पगार न मिळाल्याने उपासमारीची वेळ आल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. कंत्राटदारांनी चेतावणी दिली आहे की जर शासनाने त्वरित देयके न दिल्यास 17 ऑक्टोबरपासून अमरावती पाणीपुरवठा योजनेअंतर्गत सातही प्रकल्पांवरील कामं पूर्णपणे बंद करण्यात येतील. काम केलं पण पैसे मिळाले नाही, मग दिवाळी कशी साजरी करायची, अशा शब्दात संतप्त कंत्राटदारांनी शासनाविरुद्ध घोषणाबाजी केली. देयकांची अदायगी न झाल्यास पाणीपुरवठा व्यवस्थेवर मोठा परिणाम होऊ शकतो, असा इशाराही त्यांनी दिलाय. या प्रकरणाकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने देयके मंजूर करावीत, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
हमारी मांगे पूरी करो. असोसिएशनचा विजय असो. असोसिएशनचा विजय असो. असोसिएशनचा विजय असो. असोसिएशनचा विजय असो. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. असोसिएशनचा विजय असो. असोसिएशनचा विजय असो.
हमारी मांगे हमारी मांगे हमारी मांगे असोसिएशनचा, असोसिएशनचा, हमारी मांगे, हमारी मांगे.
पूरी करो. पूरी करो. पूरी करो.
अमरावती पाणीपुरवठा योजनेशी संबंधित हा वाद केवळ कंत्राटदारापुरता मर्यादित नाही, तर नागरिकांच्या दैनंदिन जीवनावरही याचा परिणाम होऊ शकतो. शासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर पाणीपुरवठा बंद पडण्याचा धोका वाढू शकतो.